बुलढाणा जिल्ह्यातील प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था, बुलढाणा या विभागाकडून रिधोरा खंडो पंत ते धामणगाव बढे तालुका मोताळा राज्य मार्ग क्रमांक 44 या रस्त्याचे शिलकोटचे काम अधिकारी व ठेकेदाराने संगनमताने कागदोपत्री पूर्ण केल्याचे दाखवून शासनाची फसवणूक केली आहे, अशी तक्रार गोपीचंद सुखदेव सुरवाडे, माजी जिल्हा संघटक, वंचित बहुजन आघाडी जळगाव पूर्व यांनी केली असता याबाबत अधिक माहिती अशी की राज्य मार्गे धामणगाव बढे ते रिधोरा खंडोपंत रस्ता दर्जोन्नती करणे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा रस्त्याचे काम 2019 मध्ये केले आहे. या रस्त्याचा दोष दायित्व कालावधी 5 डिसेंबर 2024 संपत आहे. या रस्त्याची एकूण लांबी 5 किलोमीटर 800 मीटर अंतरात ठेकेदाराने धरसोड करून अंदाजे जवळपास 4 ते 4.5 किलोमीटर शील कोटचे काम केलेले नाही. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था, बुलढाणा या कार्यालयाकडे दिनांक 13/8/2024 रोजी कार्यालयात टपालद्वारा तक्रार अर्ज दिला असता कोणत्याही प्रकारची तक्रार अर्जाची दखल घेतलेली दिसत नाही. सदरचा रस्त्याच्या दोष दायित्व कालावधी 5 डिसेंबर 2024 रोजी संपतो. ठेकेदाराने न केल्यास गोपीचंद सुखदेव सुरवाडे, माजी जिल्हा संघटक, वंचित बहुजन आघाडी जळगाव पूर्व, 25 नोव्हेंबर 2024 रोजी अमरावती व येथील विभागीय कार्यालय अधीक्षक अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था विभाग अमरावती यांना निवेदन दिले आहे. MAAZA AWAZ चॅनलचे प्रतिनिधी यांनी 8 डिसेंबर रोजी रस्त्याची पाहणी केली असता कोणतीही दुरुस्ती केलेली नाही. यावरून असे दिसते की अधिकारी व कर्मचारी, ठेकेदार यांनी संगनमताने रस्ते कामात भ्रष्टाचार केल्याचे दिसून येते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.